अवैध शस्त्र बाळगणाऱ्या दोघांना सांगली कोल्हापूर रोडवरून मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक लाख तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दीपक नंदू हेगडे वय बावीस, राहणार गडमुडशिंगी, गांधीनगर रेल्वे पटरीच्या पलीकडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर आणि राजू शिवराम कडमिंची वय चोवीस, राहणार गडमुडशिंगी, गांधीनगर विठ्ठल मंदिराजवळ, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर अशी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. संशयित आरोपी दीपक हेगडे आणि राजू कडमिंची हे दोघे नऊ एप्रिल रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास एम एच शून्य नऊ जी एन चौदा पस्तीस या मोटारसायकलवरून गॅस पंप कोल्हापूर रोड सांगलीजवळ रोडलगत सांगली शहर पोलिसांना मिळून आले. त्यांच्याजवळ एक कोयता पोलिसांना मिळून आला आहे. पोलिसांनी त्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून कोयता आणि मोटारसायकल असा एकूण एक लाख तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी police head constable Sachin Shinde यांनी फिर्याद दिली असून दोघांवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.